खरं माणूस कधी काही ठरवत नसतो पण तुम्ही त्यावेळेला ठरवलेलं आणि आज तो दिवस उजाडला आहे तेव्हा तुम्ही ती वीट दिलेली आहे काय भावना आहे आज तुमच्या नाही तो प्रसंग आठवडा त्यावेळेला माहिती राहा मला येऊ की नाही पण बाळासाहेबांना आधीच नाही झाला होता त्याला फक्त त्या इराम त्या घोषणामध्ये तोड करणार आणि त्याच्यामुळे माझी इच्छा होती की जेव्हा जेव्हा राम मंदिर येऊन झालं ते बाळासाहेबांना इच्छूक करावी लागते घरात बत्तीस वर्ष झाली तर आता बाळासाहेब नाही तर आमच्या दिशेने आमची बाळासाहेब असेल त्यामुळे मला प्रतिकृती माझी साहेबांमध्ये दिसते आणि म्हणून ते स्वप्न पूर्ण झालं आता योगा योगायोग पहा की बावीस जानेवारीला ते मंदिर असेल

काय वाटत तुम्हाला त्यावेळेच त्यावेळेला वातावरण असं होतं की आमच्या नगरसेवकांनी बळी त्यावेळेला गेलो आता अशा प्रकारची मीठ कोणी आणली असेल असं मला वाटत नाही पण मला सुचलं काय मला माहिती नाही आणि म्हणून त्यावेळेला आणल्या होत्या दोन आणल्या होत्या एक होतं मी कार्यालय बांधलं होतं त्या कार्यालय बांधताना खाली एक टाकली होती आणि ते शिवसेनेला मी सुपूर्द केलं कार्यालय आणि आता ते यशवंत जाधवने काही मीट केलं कार्यालय

थोडा माझ्यावर विश्वास ठेवा नक्कीच तुम्ही ते उमेदवारी यशवंत जाधवांनी शाखा घ्यायची दोन शाखा होत एक शाखा तुम्हाला मला द्यावी जे तुम्हाला घ्यावं दुसरी तुम्हाला द्यायला त्याच्या वाटायला ती काय आलं नेत्याच्या ती गेली तर त्यात माझी होती मी राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका